जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरी नमस्कार. पालघर जिल्ह्यातील जव्हार येथे 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाचे औचित्य साधून, गोखले एज्युकेशन सोसायटीच्या केव्ही हायस्कूल व RY junior college, जव्हार आणि नशाबंदी मंडळ महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने, 7 ऑगस्ट 2025 रोजी आदिवासी संस्कृतीच्या जतनासाठी विविध उपक्रमांचे भव्य आयोजन करण्यात आले. कार्यक्रम तीन प्रमुख टप्प्यांमध्ये पार पडला आणि विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग व मान्यवरांच्या उपस्थितीमुळे तो विशेष लक्षवेधी ठरला. रानभाज्यांचा महोत्सव व माहितीपर प्रदर्शन. पहिल्या सत्रात रानभाज्यांचा महोत्सव भरवण्यात आला. या महोत्सवात विद्यार्थ्यांनी अळू, माठ, अंबाडी, तेरं, कुरडू, कोथळी, शेवग्याचे पान, पेंडरे अशा स्थानिक रानभाज्यांचे माहितीपूर्ण सादरीकरण केले. परीक्षक म्हणून दांगटे व कोरडे यांनी सहभाग घेत विद्यार्थ्यांच्या सादरीकरणाचे मूल्यमापन केले. मुख्य मंच कार्यक्रम व विचारप्रवर्तक मार्गदर्शन. दुसऱ्या सत्रात मुख्य कार्यक्रम पार पडला. प्रास्ताविक देवरे यांनी केले. प्रमुख पाहुणे म्हणून तालुका व्यवस्थापक पेसा मनोज कामडी तसेच पालघर जिल्ह्यातील नशामुक्त भारत अभियानचे सदस्य, नशाबंदी मंडळ महाराष्ट्र राज्याचे पालघर जिल्हा संघटक मिलिंद पाटील यांचा सत्कार करण्यात आला. मनोज कामडी यांनी जागतिक आदिवासी दिनाचे महत्त्व, आदिवासी संस्कृतीचा गौरव, रूढी परंपरांचे संवर्धन आणि युवकांमधील सामाजिक जागृती यावर अत्यंत प्रभावी विचार मांडले. तर मिलिंद पाटील यांनी जागतिक आदिवासी दिनानिमित्ताने समाजसुधारक बिरसा मुंडा यांचे विचार मांडले. त्यांनी आदिवासी समाजातील व्यक्तींना ताडी, हंडिया, महुआ हे सर्व मादक पदार्थ सैतानाचे घर आहे. या मादक वस्तूंमुळे बुद्धी जड होते, लोक नशाखोर होतात, लोक नशेच्या अवस्थेत अमानवीय काम करतात. अशा कोणत्याही प्रकारच्या वस्तूंचे सेवन करू नका, अशा संदेश वाचून सांगितला. तसेच त्यांनी आज तरुणांच्या या मोहिमेला मिळणारा वाढता पाठिंबा पाहता आज महाराष्ट्राची वाटचाल जलद गतीने व्यसनमुक्त महाराष्ट्राकडे होत आहे. राज्य व देश बलशाली करण्यासाठी व्यसनांपासून दूर राहावे. आयुष्यात आलेल्या चढ उतारांमुळे मानसिक खच्चीकरण होऊन व्यसनाच्या आहारी जाऊ नका. संघर्ष करा, निर्व्यसनी राहून व्यसनमुक्त महाराष्ट्र घडविण्यात मोलाचा हातभार लावा, असे आवाहन उपस्थित तरुणांना त्यांनी केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य SM Shewale होते. त्यांनी विद्यार्थ्यांना त्यांच्या संस्कृतीचा अभिमान बाळगण्याचे आणि ती पुढील पिढीपर्यंत पोचवण्याचे प्रेरणादायी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शीतल हिरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन सुधीर भोईर यांनी केले. आदिवासी सांस्कृतिक कार्यक्रमांची बहार. कार्यक्रमाच्या अखेरीस पारंपरिक लोककलेचे सादरीकरण करण्यात आले. तारपा नृत्य, समूहगीत, पारंपरिक नृत्य यांनी सभागृहात उत्साहाचे वातावरण निर्माण केले. विद्यार्थ्यांनी पारंपरिक पोशाखात रंगतदार सादरीकरण करत रसिकांची मने जिंकली. या कार्यक्रमाची सांगता व्यसनमुक्ती शपथने करण्यात आली. जागतिक आदिवासी दिन हा केवळ एक सण नसून आदिवासी समाजाच्या सांस्कृतिक ठेव्याचे स्मरण आणि संवर्धनाचे प्रेरणास्थान आहे, अशी माहिती नशामुक्त भारत अभियानचे सदस्य, नशाबंदी मंडळ महाराष्ट्र राज्याचे पालघर जिल्हा संघटक मिलिंद पाटील यांनी सांगितले.
पालघर प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.